प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
दुनिया में आने से पहले बाप का साया सर से उड़ गया. अब इस दुनिया के अंदर आए हैं अजीब करामतों के साथ.
आपल्या भारतामध्ये सर्व धर्मियांचे लोक गुण्यागोविंदानं राहत असून असंच प्रेम, भाव, एकोपा कायम टिकून राहिला तर हा देश लवकरच महासत्ता बनेल, असं प्रतिपादन माजलगाव येथील मौलाना मुफ्ती गयास उद्दीन यांनी केलंय. पाथर्डी शहरामध्ये भिकनबाडा यंग फुल पॉवर ग्रुपच्या वतीनं मोहम्मद पैगंबर जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मौलाना गयासुद्दीन बोलत होते. सकाळी मोटारसायकल रॅली, दुपारी फळवाटप आणि सायंकाळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी उमेश मोरगावकर, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपनिरीक्षक महादेव गुट्टे, मौलाना हफीज मोईन, मौलाना अहमद, नासिर शेख, फारुख शेख, चांद मनियार, समीर शेख, मुन्ना शेख, काल्या शेख, शहानवाज शेख, रहमान शेख, जावेद शेख, फिरोज पठाण, बब्बू शेख, जुनेद पठाण यांची उपस्थिती होती. मोहम्मद पैगंबरांचा दिलेला सामाजिक संदेश हा प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये अंगीकारला पाहिजे. आजही झाडं लावा, झाडं जगवा, स्त्रीजन्माचं स्वागत करा, बेटी बचाव बेटी पढाव असा नारा दिला जातो. तर त्या काळी मोहम्मद पैगंबरांनी सर्वात प्रथम सामाजिक उपक्रमाचा नारा दिला होता. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
अल्हम्दुलिल्लाह अभी है, समाज पढ़ा लिखा है और अनपढ़ नहीं है, गवार नहीं है. वो दौर रुखसत हो गया जिस वक्त में समाज को कुछ भी कहा जाए और समाज उसके ऊपर आंखें बंद करके भरोसा कर ले. आ, तो दुआ करने के लिए लोग हमारे पास में भी आते हैं, हमारी मोटरसाइकिल चोरी होगी तो मैं कहता हूँ भाई मेरी चोरी होगी, मैं नहीं दुआ करता मैं, मेरे लिए, तेरे लिए मैं क्या दुआ करूं, बस तुझे इत्मीनान हो इसलिए कह देता हूं कि मिल जाए.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.